भाजप सरकार म्हणजे भूमिपूजन स्पेशालिस्ट सरकार असल्याची टीका युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सत्यजित तांबे यांनी केली आहे. ते आज कोल्हापुरात आले असता शासकीय विश्रामगृह इथं पत्रकारांशी बोलत होते. काँग्रेस सरकारच्या काळात सुरू केलेल्या विकास कामांची उद्घाटनं भाजपचे नेते करतायत, मात्र गेल्या साडेचार वर्षात एकही काम पूर्णत्वास नेऊन त्याचं उद्घाटन या सरकारला करता आलं नाही. त्यामुळे हे सरकार म्हणजे इव्हेंट करणारं सरकार असल्याची खोचक टीकाही त्यांनी केली.
युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे आज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी शासकीय विश्रामगृह इथं पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी सत्यजित तांबे यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवार दुसऱ्या अथवा तिसऱ्या क्रमांकावर होता अशा चाळीस विधानसभा मतदारसंघात लक्ष केंद्रित करण्यात आलं असून त्यासाठी सुपर फोर्टी उपक्रम हाती घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. युवक काँग्रेसच्या वतीनं चलो पंचायत अभियान राबवण्यात येत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या माध्यमातून युवकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या जात आहेत. शिवाय या अभियानाअंतर्गत पंचवीस हजार गावे आणि वीस मोठ्या शहरांमध्ये जाऊन तेथील जनतेशी संवाद साधला जात असल्याचंही ते म्हणाले. भाजपच्या काळात कोणताही विकास झालेला नसल्याचं सांगत काँग्रेस सरकारच्या काळात सुरू झालेल्या विकास कामांची उद्घाटने भाजपचे नेते करत आहेत असा टोला त्यांनी लगावला. गेल्या साडेचार वर्षात एकही काम पूर्णत्वास नेऊन त्याचं उद्घाटन भाजप सरकारला करता आलेलं नाही. त्यामुळं हे सरकार म्हणजे इव्हेंट करणारे सरकार असल्याची खोचक टीकाही त्यांनी यावेळी केली. शिवाय सर्व प्रकारच्या परवानगी मिळण्यापूर्वीच भूमिपूजन करण्याचा घाट घातला जात आहे. अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक असो की इंदू मिलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक असो, केवळ कागदी घोडे नाचवले जात आहेत. त्यामुळं भाजप सरकार म्हणजे भूमिपूजन स्पेशालिस्ट सरकार असल्याची टीका युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सत्यजित तांबे यांनी यावेळी केली.
भारतीय जनता पार्टी आणि राज्यातलं जे शासन आहे ते प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर पाहिलं तर घाई करत आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी तेच केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीतही तेच केलं, इंदू मिलच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीतही तेच केलं. आणि हे जे सरकार आहे हे भूमिपूजन स्पेशलिस्ट सरकार आहे असं माझं म्हणणं आहे. यांना भूमिपूजन करायला आवडतं. यांनी मागच्या पाच वर्षामध्ये एकही कार्यक्रम, एकही साधं पूलसुद्धा जो त्यांच्याच काळात सुरू झाला आणि त्यांच्याच काळात संपला असं एकही उद्घाटन त्यांनी महाराष्ट्रात केलेलं नाही. जे काँग्रेसच्या काळात सुरू झालेले कार्यक्रम आहेत, जे उपक्रम होते त्याचे उद्घाटन त्यांनी केले, पण यांनी मात्र फक्त भूमिपूजन केलेले आहेत.
दरम्यान निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक घोषणा केल्या होत्या, मात्र त्या पूर्ण करण्यासाठी निवडणूक जुमला असे कारण देऊन बाजूला सारल्या जात आहेत. याचा राग लोकात असून ते समाज माध्यमातून सरकारवर टीका करत आहेत. त्यामुळे विरोधकांचे काम हलके होत असल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेस काळे फासणारे आंदोलन तांबे यांनी केलं होतं. त्याची प्रतिक्रिया म्हणून भाजपने तांबे यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेचं दहन केलं होतं. याकडे लक्ष वेधलं असता तांबे यांनी प्रतिमेस काळं फासलं म्हणजे तो विचारांना विरोध असतो, तो वैयक्तिक घेण्याचं कारण नाही.
यापूर्वी भाजपच्या कार्यकर्त्यांनी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या प्रतिमेत वाटेल तशी छेडछाड केली, तेव्हा त्यांची नैतिकता कुठं गेली होती असा सवालही सत्यजित तांबे यांनी उपस्थित करत आम्ही लोकशाहीनं दिलेल्या अधिकारानुसारच आंदोलन करत असल्याचं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अमानुष मारहाण करण्यात आली होती. या विरोधात मानवाधिकाराकडे तक्रार दाखल केली असून जोपर्यंत दोषी पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात येत नाही तोपर्यंत आपला लढा सुरूच राहणार असल्याचंही सत्यजित तांबे यांनी यावेळी सांगितलं. पत्रकार परिषदेला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष गुलाबराव घोरपडे, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तौफिक मुलानी, दीपक थोरात, बयाजी शेळके, राजेश पाटील आदी उपस्थित होते.